कैलासवासी रत्नमाला घाळी यांचा स्मृतिदिन तिथीनुसार अठरा फेब्रुवारीला विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी दिली आहे माहिती. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांची शिक्षणाची सोय व्हावी यासाठी माजी आमदार कैलासवासी डॉक्टर एस एस घाळी आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी रत्नमाला घाळी वहिनी यांनी शिक्षणाची गंगा उभी केली. अशा विद्याप्रसारक मंडळाच्या सर्वेसर्वा कैलासवासी रत्नमाला घाळी वहिनी यांचं निधन वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी झालं. त्यांचा प्रथम स्मृतिदिन हा तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येतोय. मात्र तिथीनुसार हा प्रथम स्मृतिदिन दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहे. त्यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विद्याप्रसारक मंडळ आणि डॉक्टर घाळी प्रतिष्ठानमार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हे सर्व कार्यक्रम आणि फोटोपूजन अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहेत. तरी गडहिंग्लज येथील रत्नमाला घाळी वहिनी यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी याची नोंद घ्यावी अशी माहिती विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश घाळी यांनी दिली.